संत समर्थ अन्नदाते बाळगिरी स्वामी महाराज यांच्या पवित्र अशा जन्मक्षेत्रामध्ये उपस्थित असलेली सर्व भाविक भक्त मंडळी, गुरुजन मंडळी, परमादरणीय मंडळी, सर्वांना आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. संत समर्थ बाळगीर महाराज म्हटलं की आनंद संप्रदायाच्या गळ्यात असलेल्या मंगळसूत्रातलं सोनं आहे. ते याच्याकरता की जेव्हा या जगामध्ये निर्गुण परंपरा परज्ञानाची कमतरता भासत होती, तेव्हा स्वतः शैव ब्रह्मानंद शहादत्त प्रभूंनी अवताराला येऊन केरू मातेच्या गर्भामध्ये 12 महिने 12 दिवसाचा काल खंडन करून जगत कल्याणाकरता अवतार घेतात. ते क्षेत्र म्हणजे गोदावरी क्षेत्र, राहेर क्षेत्र आहे. म्हणून राहेर हे सर्व देवाचे माहेर असं आम्ही म्हणत असतो. आणि त्यातल्या त्यात राहेर या क्षेत्रामध्ये अनेक संप्रदायाचा वसा आहे. नरसिंह स्वामी महाराज, नरसिंह देवाचं मंदिर आहे, त्यासवे चक्रधर स्वामी महाराजांचं मंदिर आहे, महानुभाव पंथाचं अधिष्ठान आहे, आनंदत्व संप्रदायाचं अधिष्ठान आहे. आणि आपलं सर्वांचं रक्षण करण्याकरता नरसिंह देव आहे. म्हणजे आपल्याला इथं कशाचा धक्का लागणार नाही. आणि या जागेला मोठ्या मोठ्या संतांच्या पदस्पर्शानं ही गोदावरी नदी तर सर्वाला पवित्र करत आहेच. नाशिक क्षेत्रापासून निघालेली ही गोदावरी आणि ही गोदावरी पूर्ण नांदेड जिल्ह्यातून इकडं पूर्व दिशेला वाहते. म्हणून आपण नांदेड जिल्ह्यातली मंडळी अतिशय भाग्यवान आहोत, कारण ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण नांदेड जिल्ह्यातून वाहते. आणि त्या नांदेड जिल्ह्यात जसं जलमय वाहणारी ही गोदावरी नदी आणि भक्ती स्वरूपात वाहणारी संत मांदियाळी, त्यामध्ये अग्रगण्य ऐसा जगी हो संत झाला परनाम ध्वज उभारिला, म्हणून असा परनामाचा ध्वज ज्यांनी उभारला असे हृदयस्थ संत समर्थ बाळगिरी स्वामी महाराज या महात्म्याची स्मृती इथं त्या ठिकाणी साकार स्वरूपात व्हावी ही संकल्पना नारायणगिरी महाराजांच्या अंतकरणात कधी आली हे आम्हाला माहित नाही. पण एक मात्र निश्चितपणे मी सांगू शकेल, बाळगीर महाराज, वडगुंपेचे बाळगीर महाराज जे होते त्यांनी आपल्या जीवनामध्ये जे भक्त समुदाय गोळा केला, अनेक महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, पूर्ण महाराष्ट्र फिरून भक्त समुदाय त्या ठिकाणी आनंद संप्रदायात जोडला. पण तो संप्रदायातला भक्त एकत्र करून या संप्रदायाची एकी जगाला दाखवण्याचं काम आमच्या नारायणगिरी महाराजांनी केलेलं आहे. आणि विशेष अनेक दिंड्या आमच्या नांदेड जिल्ह्यातून माहूरला जायच्या, पण त्याचा एकोपा देण्याचं काम, त्याला एक स्वरूप देण्याचं काम आमचे आदरणीय नारायणगिरी महाराजांनी केलेलं आहे. खरंच ते नारायण समारंभा म्हणल्यासारखं आमच्या संप्रदायाचं वैभव म्हणून आज काम करतात. वास्तविक बघायला गेलं त्यांचं आणि माझं वय सारखं आहे, पण त्यांची उंची आकाशाच्या वरची आहे. म्हणून खरोखर यांच्या उंचीला मी सलाम करतो, कारण एका एवढ्या कमी वयातल्या व्यक्तीनं हे वैभव निर्माण करणं अशक्य प्राय आहे. माऊलींच्या नंतर समाधी जशी अशक्य आहे, तसं बघा महाराजांचं वय 26-27 वर्षाचं वय असून देखील आज 27 कल्प आयुष्य खर्चलं तरी एवढं पुण्य जमा करता येणार नाही. पण या कार्याला एक कल्पवृक्ष पण, आणि तुम्हाला खरं सांगू महाराज, जर तुम्हाला आपण कल्पवृक्ष परीस हे शब्द ऐकत आलो, कारण आपण हिंदू परंपरेत वावरतो, आणि हे जर तुम्हाला सगुण बघायचं असेल, साकारपणे बघायचं असेल, तर तुम्हाला इथून पुढं जसं आपण आळंदी क्षेत्रामध्ये माऊलींच्या समाधीपाशी जातो, देहूंच्या बीजेला तुकोबारायाच्या समाधीपाशी जातो, तुकोबारायाच्या वैकुंठ गमनापाशी जातो, तसंच कल्पवृक्ष बघण्याकरता तुम्हाला राहेर क्षेत्रात बाळगीर महाराजांनी जन्म झालेल्या ठिकाणी यावं लागणार आहे. कारण हे कल्पवृक्ष आहे, आले त्याला सावली देणारा, आले त्याचा उद्धार करणारे एक क्षेत्र आहे. म्हणून या क्षेत्राला पुन्हा पुन्हा दंडवत करण्यासारखं आहे, बोलण्यासारखं खूप आहे. आमचे परमादरणीय शहापुरी महाराजांनी सखोल ज्ञानाचं तुमच्या आमच्या जीवनामध्ये बोध अमृत पाजवलं, रसाळ वाणीतून त्यांनी ज्ञान दिलं आपल्याला, त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात. आणि महाराजांच्या सेवेला ओ देणारी सर्व सेवक मंडळी, खरोखर मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. एवढ्या कमी वयामध्ये एवढा संघर्ष आणि एवढी उचित प्रगती करणारा एकमेव व्यक्ती संप्रदायामध्ये, आनंद संप्रदायात कोणी असेल तर ते आमचे नारायणगिरी महाराज आहेत. सर्व बाबतीनं, धनाच्याही बाबतीनं आणि जनाच्याही बाबतीनं उच्च कोटीचं सौंदर्य या ठिकाणी आमच्या नारायणगिरी महाराजांनी केलेलं आहे. कौतुक वाटतं आम्हाला. आणि आता इथून पुढं, आता अजून एक विशेष बोलणार आहे, इथून पुढं नुसतं आपल्याला संप्रदायापुरता विचार करायचा नाही, कारण येणारा काळ कठीण असणार आहे. आपल्या धर्मामधले बरीचशी आज्ञ मंडळी परधर्म स्वीकार करायला लागली, इतर धर्मामध्ये जायला लागले. त्यामध्ये बघा तुम्ही, तरी आपल्या भागामध्ये कमी प्रकार आहे. तुम्ही मुंबई बघा, पुणे बघा, जितकं सिटी एरिया जो आहे तिकडं दुसऱ्या धर्मामध्ये जाण्याचा त्या ठिकाणी प्रकार अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि हे होत आहे कशा करता? दुसरा धर्म प्रगतशील आहे म्हणून नाही, तर आपल्या धर्मातली मुख्य माणसं झोपून आहेत म्हणून.
आणि याच्याकरता अग्रगण्य काम करतोय तो म्हणजे संप्रदाय, वारकरी संप्रदाय. कारण वारकरी संप्रदायाने जे महाराष्ट्रामध्ये समाज प्रबोधन करण्याचं काम करतात हे विशेष आहे. आणि म्हणून आपल्याला हा कुंभमेळा साजरा जो करायचा आहे, वारकरी संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, शिव संप्रदाय, आनंद संप्रदाय, अनेक संप्रदायाला घेऊन सगळ्याची एकी करून हिंदू धर्माचं सौभाग्य आपल्याला जगासमोर दाखवायचं आहे. वास्तविक हिंदू धर्म तर सार्वभौम आहेच, पण याचं चित्रीकरण आपल्याला जगाला दाखवावं लागणार आहे. याच्याकरता आपला स्वतःचा पंथ, स्वतःची परंपरा, आमचा हे मठ, आमचे ते गुरु, आम्ही दुसऱ्या गुरुच्या पाया पडणार नाही, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, या सगळ्या गोष्टी सोडून देऊन आपल्याला एका मंडपात यावं लागणार आहे. आणि एका मंडपात येऊन एकच बात करावं लागणार आहे, धर्मो रक्षती रक्षितः. धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करील. आणि देव तर आपल्या पाठीशी आहे याची खात्री तुम्हा सगळ्यांना आहे म्हणून इथं बसला, नाही ते लोक तेव्हाच गेले. महाराज, ज्याला देवावर विश्वास आहे, ज्याचा बाळगीर महाराजावर विश्वास आहे, ते अजून हलले नाहीत. ही काय टाइम आमच्यासारख्यानं बोलायची, तुम्ही अजून मोठ्या जल्लोषात ऐकायची टाइम नाही बरं ही. पण तुम्ही आता असं ऐकताय जसं काय संध्याकाळचे 6 वाजले. ही तळमळ तुमच्यात का दिसायला लागली? ही तळमळ म्हणजे या तळमळीचं नावच काय असेल, त्या नावाला बाळगीर महाराजच नाव आहे. आणि हे होणार. महाराजांनी आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या समक्ष बोलले की त्यांच्या सगळ्या संकल्पना व्यक्त केल्या आणि त्या संकल्पना पाहायला गेल्या तर लहान नाहीत महाराज, ती एकही संकल्पना छोटी नाही. तुम्ही आम्ही नुसती 2 मजली बिल्डिंग बांधली तर गावामध्ये धोतर घेऊन मिरवता, पण आज पूर्ण नांदेड जिल्हा, पूर्ण संप्रदायाला एका जागी आणून अखंड भारतातले साधू एकत्र करण्याची गोष्ट म्हणजे ही अभूतपूर्व आहे. आणि अभूतपूर्व संकल्पना आमच्या नारायणगिरी महाराजांनी निर्माण केली आणि या संकल्पनेचे सर्वजण पायीक होणार महाराजांनी. तुम्ही आम्हाला बोलवा न बोलवा, आम्ही इथं हजर राहणार. हे कशा करता बाळगीर महाराजांनी आमच्या या आत्म्यामध्ये सगुणत्व धारण करून वास्तविक परमेश्वराची प्राप्ती करून दिली, म्हणून आम्हाला हा उपकार आहे. कोणीही कोण्याही गुरुचे, कोण्याही दसनामी परंपरेमध्ये आपल्या आपल्या नामसाधनेला अनन्यता असावी, पण धर्माची बात करत असताना एकी असावी. म्हणून या ठिकाणी सर्वांना पुन्हा पुन्हा तुम्ही मायबाप आहात. आणि विशेष करून संजय महाराजजी, महिला मंडळीचा वर्ग जास्त आहे, त्याचं कारण आहे आनंद संप्रदायाची सुरुवातच महिलेने केली एका अनुसया मातेनं. ब्रह्मा विष्णू महादेवाला बाळ करण्याचं सामर्थ्य एका स्त्रीमध्ये होतं. आता तुम्ही म्हटले सोन्याची खोली महिलाच करू शकतात, कारण 1500 रुपये पगार आहे महिलांना.
आता विचार करा, ही गोष्ट हलक्यात घेऊ नका तुम्ही. 1500, 1500, 1500, 12 महिन्याचे 1500, तिथून 3 वर्षाचे 1500 किती होतात बघा. बरं, त्यातले 500 तुम्ही खर्चाला ठेवा, 1000 काढा, नवऱ्यालाही बोलावं लागणार, तुमचाच आकडा मोठा होते. तुम्ही.